विचार भिन्नता हे जगण्याची अनिवार्यता आहे. एकदा काय, दोन मित्र होते. एक देव मानायचा आणि एक देव नाही म्हणायचा, तरी मित्र. लोकांना आश्चर्य वाटायचं. एकाने प्रश्न विचारला अरे एकाला, अरे तो तुझा मित्र देव नाही असं म्हणत असतो, तुला माहीत आहे का? हो माहीत आहे. आणि हे तुला माहीत असूनही इतका तू देवावर श्रद्धा ठेवणारा माणूस त्याला सहन कसं करतोस? त्याला दूर का फेकत नाहीस? त्यांनी सांगितलं, ये यातच मैत्रीचं रहस्य आहे. त्यांनी सांगितलं, माझा देव आहे याच्यावर श्रद्धा आहे, तो मित्र आहे यावरही माझी श्रद्धा आहे. माझा देव आहे म्हणणं आणि माझी देवाची श्रद्धा मला जोपासता येणं हा माझा वैयक्तिक विषय आहे. माझा देव असण्याचा, देव आहे म्हणण्याचा स्वीकार त्यानं मनापासून केलेला आहे. आणि माझ्या देवपूजेमध्ये, माझ्या देव असण्यातमध्ये त्याला काहीही नाराजी नाही. आणि त्याचं देव नाही म्हणण्याचा मी अधिकार पूर्ण मान्य केलेला आहे. त्याचा देव न मानणे हे तो पटवून देतो तेव्हा मी मनापासून ऐकतो. पण मला जे पटलेलं ते मी घेतो, त्याला पटलेलं तो घेतो. या विषयावर जरी आमचे मतभेद असले तरी आमचे अनेक विषयामध्ये साम्य आहे, अनेक विचारामध्ये आमची एकवाक्यता आहे. म्हणजे एखाद्या विषयात मतभेद असले म्हणून मार्ग दोन करायचे नसतात. म्हणून आणि आपल्याच विचाराची सगळी माणसं कशी काय सापडतील? सृष्टीची विविधताच आहेत. वेगवेगळे रंग, जसे बागेतले वेगवेगळ्या रंगाची फुलं जर आवडत असतील तर वेगवेगळ्या विचाराची माणसं आपल्याला आवडली तर हे जगणं सुंदर होऊ शकते. फक्त आपल्याला एकाच रंगाची फुलं आहेत, एकाच रंगाच्या फुलाचा आग्रह आपण बागेत गेल्यानंतर करू नाही शकत. का? कारण त्या बाग निर्माण करणाऱ्याला माहीत असते अनेक रंगाची आवड असणारी माणसं इथे येतात. तसं आयुष्य वेगवेगळ्या रंगाने नटलेलं आहे. त्या सगळ्या रंगाचा ज्यांना आस्वाद घेता येतो किंवा त्या रंग पाहता येतात किंवा त्या रंगाचं अस्तित्व मान्य करता येते आणि ज्या रंगावर प्रेम करायचं आहे त्या रंगावर प्रेम.